नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे व्लॉग नंबर दोनमध्ये. तर आज आहे बागाची शिपणं आमच्या. तर तुम्ही बादली बघू बघत असाल, त्या बादलीमध्ये सगळे स्प्रिंकलर वगैरे आहेत. तर आज मला पूर्ण भागात असे लावायचे आहेत. तुम्हाला तर अशा प्रकारचे काही पाईप वगैरे दिसतील असे, याच्यामध्ये पूर्ण पाय हे लावायचे आहेत स्प्रिंकल. त्याच्यानंतर शिपणं सुरू होणार. ठीक आहे, मग ते लावून घेऊया आधी पहिले. गवत खूप वाढलं आहे, त्याच्यामुळे आता कुठे असणार ते पटकन समजणार नाही. ठीक आहे, हां इथे आहे. ह्या एरियातले पूर्ण लावून झालेले आहेत, आता लावायचे आहेत बाकीचे. बाकीचे म्हणजे सगळं पूर्ण अति हा पूर्ण खालचा एरिया आणि बाकी सगळे वरच्या एरियातले सगळे लावायचे आहेत.
तर मित्रांनो, सगळे स्प्रिंकल लावून झालेले आहेत आणि आता सुरू होणार शिपण्याला. ठीक आहे, मग आता शिपणं करताना भेटू. तर पंप वगैरे चालू करून झालेला आहे आणि इकडे स्प्रिंकलर पण चालू झाले आहेत, हे बघू शकता तुम्ही. जास्त वेळ राहिला तर भिजायला होईल. ठीक, मग वेळ झाली आहे व्हिडिओ इथे संपवायची. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.